या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुकीचं बिगुल वाजण्याच्या मार्गावर असून शहरात राजकीय वातावरण तापलं आहे. 20 प्रभागांसाठी तब्बल 400हून अधिक इच्छुक उमेदवार आघाडीवर असून चुरशीची निवडणूक होणार असल्याचं चित्र स्पष्ट होत आहे. TV next मराठीच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये असं दिसून आलं आहे की कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत काही उमेदवार ताकदीच्या, काही पैशाच्या जोरावर मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत, तर काही जण राजकीय वारसा आणि स्थानिक ओळख या जोरावर मतदारसंघ गाजवणार असल्याचं पुढे येत आहे. नवखे आणि अनुभवी उमेदवार आमने सामने येणार असल्यानं लढत अधिक चुरशीची होणार असल्याचं चित्र आहे. प्रशासक असलेल्या काळात प्रत्येक क्षेत्रात आपला प्रभाव राखणाऱ्या इच्छुकांची हालचाल वेगानं सुरू आहे. शहरात ही निवडणूक पैशाच्या जोरावरच होणार अशी चर्चा सध्या रंगली आहे. तरुण नवख्या नेतृत्वाला संधी हवी असली तरी ते गडगंज असावं असं बोललं जात आहे. पक्षनिहाय ताकद वाढवण्यासाठी मोठे मेळावे, सभांना आणि पत्रकार परिषदांना जोर आला आहे. काम केलं, निधी आणला की निवडून आलोच असं समीकरणही शहरात फिरू लागलं आहे. महापालिका निवडणुकीसाठी प्रभागांची सोडत येत्या मंगळवारी सकाळी 11 वाजता होणार असून त्यापूर्वी प्रशासनाकडून रंगीत तालीम होणार आहे. 4 सदस्यीय प्रभाग रचनेनुसार ही पहिलीच निवडणूक असल्यानं यंदा या निवडणुकीला वेगळाच रंग चढणार आहे. TV next मराठीसाठी कोल्हापूर प्रतिनिधी ऐश्वर्या.